सद्गुरू श्री शंकर महाराज. शंकर दुहिता. शंकर शिवाचा अंश शंकर. नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातील अंतापूर गावात सत्शील सज्जन चिमणाजी आणि त्यांची पत्नी राहत होती. दोघेही मनोभावे नित्यनेमाने शिवपूजन करीत. अनेक वर्ष शिवभक्ती करूनही पोटी मूलबाळ नाही म्हणून दोघेही मनात दुःख करीत. मात्र शिवउपासनेत कधीही खंड पडला नाही. अखेरीस देवाधिदेव महादेव त्यांच्यावर प्रसन्न झाले नि चिमणाजीला स्वप्नात दृष्टांत दिला. मीच तुझा पुत्र म्हणून तुझ्या घरी येईन असे आशीर्वचन मिळाले. दुसऱ्या दिवशी चिमणाजी पत्नी समवेत जवळच्याच जंगलातील दावलमलिक पीर स्थानावर गेला. दृष्टांतात सांगितल्याप्रमाणे खरोखरच वाघांच्या सानिध्यात एक बालक निवांत खेळत होते. वाघांना न घाबरता चिमणाजीने ते मूल उचलले व आणून पत्नीच्या हातात दिले. त्या तेजस्वी बाळाला छातीशी धरताच तिला पान्हा फुटला आणि बाळ आनंदाने दूध पिऊ लागला. बाळाला घेऊन प्रसन्न मनाने दोघेजण घरी परत आले. चिमणाजीच्या स्वप्नाची चेष्टा करणारी मंडळी आश्चर्यचकित झाली. बघता बघता बातमी साऱ्या अंतापूर गावात पसरली. सारा गाव या बालकाला पाहायला चिमणाजीच्या घरी येऊ लागला आणि त्याचे दिव्य तेजस्वी रूप पाहून आश्चर्य करू लागला. भगवान शंकराच्या कृपाप्रसादाने बाळ मिळाला म्हणून चिमणाजीने त्याचं नाव ठेवलं शंकर. शिवाचा अंश शंकर. आई वडिलांच्या प्रेमळ सहवासात शंकर हळूहळू वाढू लागला. लुटूपुटूचा देव करून सवंगडी जमवून भजन कीर्तन प्रवचन यात रंगू लागला. जवळच्या जंगलात एकांतात ध्यान लावून बसायला त्याला अतिशय आवडे. त्याची ही धार्मिक ओढ सगळ्या गावात कौतुकाचा विषय झाली. शंकरच्या वेगळेपणाची आईवडिलांनाही जाणीव झाली. शंकर आठ वर्षांचा झाल्यावर गुरूंच्या आज्ञेनुसार पुढील प्रवासाला निघाला. सर्वांचा निरोप घेऊन अंतापूरहून साधनेसाठी त्याने हिमालयाकडे जाणारी वाट धरली. अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ माझे गुरु आहेत. श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा. माझ्या गुरूंचे जिथे नामस्मरण होते तिथे मी आहे. पायी पायी छोटा शंकर हिमालयाकडे निघाला. अनोळखी प्रदेश, अनोळखी लोकांना भेटत गुरूंचे स्मरण करत शंकर पुढे पुढे चालू लागला. वाटेत अनेक ठिकाणं पाहिली, अनेक माणसं भेटली. हिमालय, केदारेश्वर, प्रयाग अशा अनेक ठिकाणी शंकरने अनेक वर्ष साधना केली. स्वतःला सिद्ध करून आत्मज्ञान प्राप्त करून हा अवलिया लोकांच्या कल्याणासाठी सोलापुरातील शुभराय मठात आला. लोक त्यांना शंकर महाराज म्हणून ओळखू लागले. अष्टावक्र देह, बेताची उंची, सावळा रंग, भेदक मोठे डोळे, गुडघ्यापर्यंत लांब हात, विस्कटलेले केस, कधी वाढलेल्या दाढीमिशा, पण चेहऱ्यावर कायम विलक्षण तेज असे महाराजांचे रूप.
लहान मुलांप्रमाणे बोबडं बोलणं, पण ज्ञानेश्वरीवर प्रवचनाचा मोठा व्यासंग. कधी बालभावात हसणं तर कधी गडगडाटी हास्य. हातात विविध अंगठ्या, वेगवेगळा पोशाख अशी महाराजांची विविध रूपं लोकांनी पाहिली, पण त्यांचे खरे स्वरूप फार थोड्या भक्तांनीच जाणले. अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ माझे गुरु आहेत. श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा. माझ्या गुरूंचे जिथे नामस्मरण होते तिथे मी आहे, असे ते भक्तांना सांगत. सर्व जातीपातीच्या भक्तांना ते त्यांच्या त्यांच्या धर्माप्रमाणे मार्गदर्शन करत. त्यामुळे हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन असे सर्व धर्मीय त्यांचे भक्त होते. वेगवेगळ्या प्रांतातील वेगवेगळ्या भाषा त्यांना उत्तम येत असत. त्याबद्दल आश्चर्य करणाऱ्यांना महाराज सांगत, भाषेच्या उगमाच्या पलीकडील तत्वाशी जो एकरूप होतो तो माणसाची नाही तर पशुपक्ष्यांची भाषाही जाणतो. मूळ चैतन्याशी एकरूप झालेले असे दिव्य अवलिया शंकर महाराज यांच्या चरित्रकथा आता आपण ऐकूयात. सद्गुरूंवर निष्ठा आणि दृढ विश्वास ठेवून कर्म केल्यास अशक्यही शक्य होते. सोलापूरला दत्त चौकात प्रसिद्ध श्री शुभराय मठ आहे. महंत जनार्दन बुवा तिथे मठाधिपती होते तेव्हाची गोष्ट. एकदा पूजा करत